kudal-मालवण विधानसभा मतदारसंघावर शिंदेंच्या शिवसेनेने दावा केला आहे. नुकतीच या संदर्भात शिवसेनेचे संपर्क प्रमुख आमदार रवींद्र फाटक यांच्या उपस्थितीत kudal येथे पदाधिकाऱ्यांची बैठक घेण्यात आली. या बैठकीनंतर पत्रकार परिषद घेऊन kudal-मालवण मतदारसंघ शिवसेनेचा आहे आणि धनुष्यबाण या चिन्हावर निवडणूक लढवावी अशी सर्व पदाधिकारी व कार्यकर्त्यांची इच्छा असल्याचे रवींद्र फाटक म्हणाले. त्या अनुषंगाने रविवारपर्यंत मतदारसंघाचा आढावा घेऊन त्याबाबतचा अहवाल मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना सादर केला जाणार असल्याचेही रवींद्र फाटक यांनी येथे पत्रकार परिषदेत स्पष्ट केले.
महत्त्वाचा निर्णय झालेला आहे.
महत्त्वाचा निर्णय म्हणजे येणारी विधानसभा आहे, त्या माध्यमातून ही जी kudal-मालवण जी विधानसभा आहे ती शिवसेनाच्या माध्यमातून वरून आदेश असल्यामुळे सन्माननीय महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी या सर्व पदाधिकाऱ्यांनी मागणी केली की ही विधानसभा आपल्या शिवसेनेला मिळावी, म्हणून त्याचा आढावा बैठकसाठी मेन पदाधिकाऱ्यांच्या बैठकीसाठी मी उपस्थित होतो.
जिल्ह्यातले तीन विधानसभापैकी किती वर दावा ठोकताय तुम्ही सध्या?
नाही, तीनमध्ये आमची सावंतवाडी तर आमचीच आहे, ही पण आपलीच आहे ना, तर त्याच्यामुळे ही शिवसेना लढली होती, धनुष्यबाणावरती लढलेली असल्यामुळे ही सीट इथल्या पदाधिकाऱ्यांची, जिल्ह्याच्या सर्व कार्यकर्त्यांची मागणी आहे की जी लोकसभेला आपण बी जे पीला दिल्यामुळे ही सीट आपल्याला मिळावी या जिल्ह्यामध्ये.